नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. हे नवीन marathi वर्ष तुमच्यासाठी खूप आनंदाचं आणि सुख समाधानाचं, आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की जे पण आपली यूट्यूब फॅमिली आहे तर माझे व्हिडिओ हे खूप कमी येतात, कधी 4 दिवसांनी येतात, कधी 8 दिवसांनी येतात, तर कधी कधी 1 महिना गॅप असतो. तर त्याचं कारण काय, तर मी आज तुम्हाला सांगते. आणि आज मी असा संकल्प पण केला आहे navin varshaचा की आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी किमान अर्धा तास तरी वेळ काढायचा. तर बघा, मी तुमच्यासोबत हे शेअर करते की बघा, मी रोज जॉब करते आणि जॉब करत असल्यामुळे मला यूट्यूबला सारखं कनेक्ट राहणं आणि तुम्हाला जो काही आपला कॉन्टेंट आहे की आपण जे काही व्रतवैकल्यांची जी काही आपल्या यूट्यूब चॅनलवर माहिती मी शेअर करत राहत असते, तर ते सर्व त्याची म्हणजे आपण ती माहिती घेणं, पुस्तक जे काही ज्योतिषशास्त्राची जी काही पुस्तकं आहेत तर मी त्याचा अभ्यास करून त्यातली माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आणि ह्या सर्व गोष्टीला कधी कधी काय होतं की जॉब आणि घर प्लस म्हणजे पूर्ण घर सांभाळणं, जॉब आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये मला थोडंसं यूट्यूबकडे दुर्लक्ष होतं आणि यूट्यूबसाठी मला वेळ मिळत नाही. पण मी ह्या वर्षी असं ठरवलेलं आहे की बघा, आजपासून रोज आपले व्हिडिओ येतील. तर तुम्हाला मी तुम्हाला विचारते की तुम्हाला माझ्या रुटीनचे व्हिडिओ पाहायला आवडतील का, तर मी तुम्हाला नक्कीच माझं डेली रुटीन शेअर करेन. आणि त्याचबरोबर जितकी मला शक्य होईल तितकी मी तुमच्यासोबत जी काही आपली व्रतवैकल्यांची माहिती आहे, तसेच आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर किंवा दुःख संकट आहेत तर ते कमी होण्यासाठी आपण अध्यात्माची कशी साथ घालू शकतो, प्रयत्न आणि अध्यात्म ह्या दोन्हींची साथ घालून आपल्या प्रयत्न आपण जे काही कष्ट करतो ना तर त्याला आपण यश कशा प्रकारे मिळवू शकतो, असे काही ज्योतिषी उपाय असतात. तर आपण ते जर केले ना तर आपल्या काही अडचणींवर आपण मात करू शकतो. तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला आपण जसे मी पहिले टाकत होते त्या तसेच व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा मी जर तुमच्यासोबत डेली रुटीन जरी शेअर केलं तर ते तुम्हाला पाहायला आवडेल. कारण बघा, जेव्हा एक घरातील स्त्री जेव्हा जॉबसाठी बाहेर जाते तर खूप धावपळ उडत असते. तर अशा वेळेस जर तुम्हाला डेली रुटीनचे म्हणजे मी कशा प्रकारे जॉब आणि घर कसं मॅनेज करते याचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर पण कमेंटमध्ये कळवा. किंवा तुम्ही हे पण सांगू शकता की नाही ताई, तुम्ही मला म्हणजे आपल्या चॅनलवरती फक्त तुम्ही व्रतवैकल्यांचीच माहिती म्हणजे सांगत चला, तरीसुद्धा मी तुमच्यासोबत ते शेअर करेन. आणि हल्ली मी तुम्हाला एक अनुभव शेअर करणार आहे, म्हणजे असं कशा प्रकारे तुमच्यासमोर मांडावं मला हे कळत नाही. पण उद्या आहे स्वामींचा प्रकट दिन आणि बघा, ज्यांना पण शक्य होईल त्यांनी swamiseva करायला अजिबात चुकवू नका. खूप छान अनुभव येतो ताई. मी तुम्हाला सर्वांना म्हणजे हे सांगू इच्छिते की माझ्या जीवनामध्ये असा काही काळ होता की महाराजांनी मला खूप साथ दिली आणि मी स्वामी सेवेत आले. तर बघा, याच्या आधी आमच्या घरामध्ये कधी पण swamiseva झालेली नाही किंवा आमच्या घरामध्ये कुणी पण स्वामी सेवेकरी नाही. तर मी स्वतः पहिली व्यक्ती आहे की मी स्वामी सेवेमध्ये आले आणि मला खूप महाराजांचा खूप अनुभव आला. तर मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शेअर करेन की मला अनुभव काय आला, कसा आला. पण मी तुम्हाला आत्ता इतकं सांगू इच्छिते की बघा, फक्त स्वामींना फक्त सेवाप्रिय असते. तर बघा ना, माझ्याकडे कोणती मूर्ती होती आणि मी जास्त खूप काही स्वामींची काही सेवा पण केली नाही. पण बघा, माझा न चुकता जेव्हा पण मला आठवण येते तर तेव्हा मी जरी जॉबवर असले तरीसुद्धा मी काम करता करता स्वामींचा जप करत असते आणि मला खूप छान त्यातून अनुभव आलेला आहे. खूप मला स्वामींनी खूप माझ्या बिकट परिस्थितीतून मला बाहेर काढलेलं आहे. तर <clears throat> मी तुमच्यासोबत तो अनुभव नक्की शेअर करेन. मी तुमच्यासोबत daily routine plus माझी देवपूजा म्हणजे स्वामीपूजा, मी swamiseva काय करते, कशी करते आणि swamiseva कशी करावी. आता स्वामी सेवेमध्ये मी पण नवीन आहे, पण तरी पण मी तुम्हाला माझ्यासोबत तुम्हाला पण शेअर करेन की swamiseva कशा प्रकारे केली जाते. किंवा जर आपण आता सर्व माझ्यासारख्या खूप साऱ्या मैत्रिणी असतील की त्या जॉब करतात, पण बघा मनामध्ये इच्छा असते की आपण swamiseva करावी किंवा अध्यात्म करावं. कुठल्या पण देवाची तुम्ही सेवा करू शकता. बघा, आपले जसे काही प्रॉब्लेम असतात ना, तर आपल्याला असं वाटतं की आपण एखाद्या देवाला नवस बोलतो की माझं हे हे काम होऊ दे की मग मी हे करेन, किंवा म्हणजे आपलं प्रत्येकाच्या मनामध्ये असा एक म्हणजे देवता असते की आपण त्यांना मानतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशी कोणती तरी एकतरी देवता असते की ते त्यांना मानतात. तर बघा, तुम्हाला कोणत्या पण देवतेचे तुम्ही सेवा करा, फक्त ती मनापासून करा, म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येतो, नक्की येतोच. तर.
तर आजपासून मी तुम्हाला आपलं जे काही daily routine आहे त्याचबरोबर स्वामी सेवेबद्दल सुद्धा सांगेल की ज्या काही मी सेवा करते स्वामींच्या, तर त्यासुद्धा आपण कशा प्रकारे कराव्यात हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती म्हणजेच ब्लॉगद्वारे मी तुम्हाला शेअर करत राहील. तसेच तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याची जी काही आपण गुढी उभारलेली आहे तर ती कधी उतरावी, तर बघा आपण सूर्यास्त होण्याच्या आधी गुढी उतरावी असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर आणि गुढी कशा प्रकारे उतरावी, तर आपण सुरुवातीला गुढीसाठी एक ताट तयार करावं म्हणजे आरती करण्यासाठी. तर आपण धूप दीप ओवाळून गुढीला मगच उतरावं. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे आपण गुढीला हळदी कुंकू वाहा, अक्षदा वाहा, फुलं वाहा पुन्हा म्हणजे जेव्हा आपण उतरायचे आहे तेव्हा. आणि जो काही आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे ना, तर त्या दिवा आणि एक धूप पण लावा आणि दिव्यानी आणि धूपनी ह्या गुढीला ओवाळा. आणि त्यानंतर एक एक जी काही आपण गुढीला जो तांब्या हे केलेला असतो, काठीमध्ये अडकवलेला असतो, तर तो म्हणजे एक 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 साहित्य आपण उतरायचं असतं किंवा आधी गुढी उतरून घ्यायची आणि मग त्यानंतर एक एक साहित्य तुम्ही काढू शकता. आता त्या साहित्याचं काय करायचं, तर बघा जे काही आपण गुढीला तांब्या आपण साईडला काढून ठेवायचा. त्यानंतर आपण जी काही आपण गाठी जी बांधलेली आहे ना, तर ती घेतली तर आपण मुलांमध्ये प्रसाद म्हणून एक एक त्याचा बत्ताशाचीच गाठी असते ना, पण त्याला बत्ताशे म्हणतो. तर तुमच्या भागामध्ये त्याला काय म्हणतात तर त्याप्रमाणे हे करा. तर त्याप्रमाणे एक एक गाठी ही मुलांना द्या आणि जी काही उरलेली आहे तर ती तुम्ही एक व्यवस्थित एका डब्यामध्ये ती भरून ठेवा. आणि बघा गुढीपाडव्याला जी काही जी गाठी असते ना, गुढीपाडव्याला आपण जी काही गाठी बांधतो तर ती सांभाळून ठेवायचं कारण म्हणजे बघा आपल्याला इथून पुढे जूनपर्यंत जो काही उन्हाळा आहे तर त्या उन्हामध्ये आपण जर कधी बाहेर फिरलो आणि आपल्याला जर ऊन लागलं तर आपण ती एक एक जर गाठी, जर उन्हाचा कधी तुम्हाला दाह जाणवला, खूप उष्णता जाणवली, जळजळ होते उन्हाने हातापायांची, तर अशा वेळेस काय करायचं, ती एक जो काही आपण जी गाठी बांधली होती तर त्यातली एक गाठी खायची आणि थोडंसं पाणी प्यायचं थंड माठातलं, तर बघा तुम्हाला इतका छान अनुभव येईल. तर हा एक त्यासाठी ती अर्धी उरलेली गाठी तुम्ही अशीच सांभाळून ठेवा आणि काही प्रसाद म्हणून मुलांना वाटून द्या. त्यानंतर जी काही आपण साडी ते बांधलेलं होतं तर ती घरातील म्हणजे ती साडी आपण घालायची असते.
गुढीसाठी जी आपण बांधलेली असते ना, तर ती घरातील सुवासिनी स्त्रीने ती घालावी असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा जी काही आपण फुलं आणि म्हणजे जी कडुलिंबाची पानं ती आपण वरती बांधलेली होती ना, तर बघा असं म्हणतात ती कडुलिंबाची पानं जर आपण आपल्या घरातील अन्नधान्यामध्ये जर ठेवली तर त्याने कीड लागत नाही, तर त्यासाठी तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. आणि जी काही फुलं आहेत तर ती निर्माल्य म्हणून त्याचं तुम्ही निर्माल्यात तुम्ही ती फुलं टाका. आणि परत जी काही आपण जी येळूची काठी असते त्याला आपण गुढी उभारतो, तर ती पुन्हा स्वच्छ हे करून पुन्हा आपण ठेवून देऊ शकतो पुढच्या वर्षी परत वापरण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही गुढी उतरवा आणि त्या गुढीतील जे काही साहित्य आहे तर त्याचा अशा प्रकारे तुम्ही वापर करा. आता तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे त्या गुढीच्या साहित्याचा उपयोगात आणलं जातं तर हेही मला कमेंटद्वारे कळवा. बघा आमच्या घरी तरी ह्या पद्धतीने गुढीच्या साहित्याचा वापर केला जातो. आणि जर तुमच्या घरी जर काही आणखी वेगळ्या पद्धतीनं तुम्ही याचा वापर करत असाल तरी ते पण मला सांगा. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.